दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे मुंजा ब्रह्मराक्षस. पण जर त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा अनुभव आपल्याला एका दादांनी सांगितला आहे आणि तोच आज मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मी विश्वास, मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. मी 15 वर्ष झालं ट्रक चालवतो. मी खूप लांब लांब प्रवास केला आहे. पण एक दिवशी माझ्याबरोबर एक घटना घडली जी आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी आंबे गावात राहायला आहे. मी रोज सकाळी 9 वाजता कामाला जातो आणि रात्री 9ला घरी पण येतो. मी एक मोठ्या स्टीलच्या दुकानात ड्रायव्हरचं काम करतो. मी मोठमोठ्या कामाची सामानं ट्रकमध्ये भरून नेतो. एक दिवशी आमच्या 4-5 जणांची दारू प्यायला बसायची प्लॅनिंग ठरली. मी घरी फोन केला आणि बायकोला सांगितलं की आज मला घरी यायला उशीर होईल. आमची सुट्टी 8:30 वाजता व्हायची. आम्ही 8:30 वाजता मित्राची बाईक घेऊन दारूच्या बाटल्या घेऊन आलो आणि एका हॉटेलमध्ये जाऊन दारू प्यायला बसलो. पण आम्ही कधीतरीच प्यायचो, म्हणून आम्ही ज्या पण दिवशी प्यायचो त्या दिवशी खूप मज्जा मस्ती करायचो. आम्हाला हॉटेलमध्ये पोहोचायला 9:30 9:45 झाले. आम्ही दारू पिली आणि निघालो. निघताना आम्ही टाईम बघितला तर रात्रीचे 12 वाजले होते. आज आम्हाला खूपच उशीर झाला होता. मी बायकोला आधीच सांगितलं होतं की मला उशीर होईल, तू झोपून घे. मी रात्री 12ला घरी जायला निघालो आणि बाकीचे मित्र पण निघाले. आम्ही सगळेजण वेगवेगळ्या गावातले होतो. अर्धा रस्ता आम्ही सोबतच गेलो, पण नंतर जे ते आपापल्या वाटेला निघालं. आमच्या गावात शिरलं की लगेचच एक पिंपळाचं झाड लागायचं. गावातली लोकं म्हणायची की या झाडावर मुंजा आहे. एकतर तो त्याच्या वाटेतून कोणाला जाऊन देत नाही आणि तो जास्त करून अविवाहित मुला मुलींना झपाटतो. ज्या मुलांची लग्न होत नाहीत त्यांना गावातली लोकं मुंजाच्या पाया पडायचा सल्ला द्यायची. अशा मुंजाबद्दल बऱ्याच गोष्टी गावात चालायच्या, पण माझा ह्यावर अजिबात विश्वास नव्हता. मी गावात शिरलो, पण जसाच मी त्या झाडाच्या जवळ जायला लागलो तसाच मला एक रेडा दिसला जो वाटेत उभा थांबला होता. मला घरी जायला आधीच उशीर झाला होता, म्हणून मी गाडीतून खाली उतरलो आणि एक बांबू शोधला आणि त्या रेड्याला हुसकायला लागलो. पण जसाच मी त्या रेड्याजवळ गेलो तसाच तो रेडा माझ्या अंगावर आला, म्हणून मी मागं झालो. मी थोडा वेळ वाट बघितली, पण तो रेडा जात नव्हता. जरा वेळाने मला डोळा लागला. मी 10-15 मिनिटांनी उठलो. बघितलं तर तो रेडा रस्त्यात नव्हता. म्हणून मी गाडी चालू करायला लागलो, पण गाडी चालू होत नव्हती. शेवटी मी गाडीतून उतरलो.
आणि गाडी का चालू होत नाहीये हे बघायला लागलो. पण गाडीत काहीच प्रॉब्लेम नव्हता, म्हणून मी परत गाडी चालू करायला लागलो. पहिले 5-10 मिनटं तर गाडी काय चालू होत नव्हती, पण नंतर गाडी कशीबशी चालू झाली. पण गाडी जशीच निघाली तसाच तो रेडा परत रस्त्यात आडवा आला. आता माझं डोकं चालायचं बंद झालं. जरी मी दारू पिलो असलो तरी मी एवढा पण नशेत नव्हतो. मी परत त्या रेड्याला हुसकण्याचा प्रयत्न केला, पण तो रेडा माझ्या अंगावर धावून येत होता, म्हणून मला काहीच करता येत नव्हतं. माझ्या डोक्यात सगळे वाईट विचार यायला सुरुवात झाली. मला आता गावातल्या लोकांच्या बोलण्यावर विश्वास बसायला लागला होता. मला वाटत होतं की खरंच मुंजा कोणाला त्याच्या वाटेतून जाऊन देत नाही. मी मोबाईलमध्ये बघितलं तर 1:30 वाजले होते. आता इतक्या रात्री कसं कोणाला फोन करायचा या विचाराने मी कोणालाच फोन करत नव्हतो. शेवटी वैतागून मी माझ्या एका मित्राला प्रवीणला फोन केला आणि म्हणालो, सॉरी प्रवीण, मी तुला एवढ्या रात्री फोन केला, पण मी आत्ता गावातल्या पिंपळाच्या झाडापाशी आहे. वाटेत एक रेडा आहे जो मला गावात शिरून देत नाहीये. मी तास झालं इथंच थांबलोय. त्यावर प्रवीण म्हणाला, तू तिथंच थांब, मी आलो. पुढच्या 10 मिनिटातच प्रवीण त्याची गाडी घेऊन तिथं आला. प्रवीण मला म्हणाला, अरे विश्वास, वाटेत रेडा वगैरे काही नाहीये, तुला लय झालीये म्हणून तू उगाच काही पण बरळतोय. तू उगाच माझी झोप मोडलीस, चल आता लवकर. मी समोर बघितलं तर मला धक्का बसला. जो रेडा मला इतक्या वेळ वाटेतून जाऊन देत नव्हता तोच रेडा गायब झाला होता. मी गाडी चालू केली आणि आम्ही निघालो. मी ट्रकमध्ये होतो आणि प्रवीण बाईकवर. आम्ही गप्पा मारत चाललो होतो. प्रवीणची बाईक माझ्या गाडी शेजारीच होती. मला वाटलं की खरंच मला दारूच्या नशेत भास झाला असेल, म्हणून मी पण शांत झालो. पण खरं चक्र इथूनच सुरू झालं होतं. आम्ही गावात पोहोचलो आणि प्रवीण त्याच्या घरी गेला आणि मी माझ्या घरी. माझं लग्न झालं होतं म्हणून मला काहीच झालं नव्हतं, पण प्रवीणचं लग्न झालं नव्हतं म्हणून त्या पिंपळावरच्या मुंजाने त्याला झपाटलं होतं. पण हे कोणालाच माहीत नव्हतं. एक दिवशी आम्ही सगळी गावातली पोरं गप्पा मारत बसलो होतो. प्रवीण पण आमच्यातच बसला होता, पण तो कोणाशीच बोलत नव्हता. माझा एक मित्र तुषार त्याला म्हणाला, प्रव्या काय रे एवढा शांत का बसलाय? त्यावर प्रवीण म्हणाला, मी प्रव्या नाही, मी मुंजा आहे, मुंजा. त्याचे हे शब्द ऐकून आम्ही चांगलेच घाबरलो. आम्हाला चांगलाच घाम फुटला. आम्ही प्रवीणला म्हणालो, प्रव्या आज तू दारू पिला काय? चल तुला घरी सोडतो, आपण सकाळी निवांत बोलू. आणि मी प्रवीणचा हात पकडला. त्याला खूप राग आला. त्यांनी पटकनी माझा हात झटकला आणि म्हणाला, नाही यायचं मला, जावा तुम्ही इथून, लवकर जावा. त्याचं हे बोलणं ऐकून आम्ही सगळ्यांनी त्याला धरून घरी न्यायचं ठरवलं. आम्हाला वाटत होतं की तो खूप दारू पिलाय. आम्ही 6-7 जणांनी त्याला पकडलं होतं, पण त्याने अचानक आम्हाला ढकलून दिलं. आम्ही सगळेजण खाली पडलो. प्रवीण अंगाने धष्टपुष्ट पण नव्हता. त्याने आम्हा 6-7 जणांना कसं काय ढकलून दिलं हा प्रश्न आम्हाला पडला होता. आम्ही पटकन उठलो आणि त्याला धरलं, पण तो आमच्या 5-6 जणांना पण आवरत नव्हता. शेवटी आम्ही त्याला सोडून दिलं आणि त्याच्या घरी फोन लावला. जसेच त्याचे आई-वडील आले तसेच ते पण आश्चर्यचकित झाले, कारण प्रवीणच्या तोंडात एकच शब्द होता,
मी प्रवीण नाही, मी मुंजा आहे, मुंजा.
प्रवीण घरी जायला तयार नव्हता आणि त्याला पकडावं तर तो कोणाला आवरत पण नव्हता. शेवटी गावातल्या लोकांनी त्याला कसंबसं घरी घालवलं. गावातली लोक प्रवीणच्या घरच्यांना म्हणाली की याला नक्कीच पिंपळावरच्या मुंजाने झपाटलं आहे. आता तुम्ही काहीतरी तांत्रिक क्रिया करूनच याला यातून सोडवू शकता. आमच्या पलीकडच्या गावातच एक मांत्रिक बाबा राहायचे. सकाळीच आम्ही सगळे प्रवीणच्या आईवडिलांना घेऊन त्या मांत्रिक बाबांकडे गेलो. ते बाबा म्हणाले की मी संध्याकाळी तुमच्या घरी येतो. ठरल्याप्रमाणे ते बाबा संध्याकाळी प्रवीणच्या घरी आले. आम्ही पण प्रवीणच्या घरीच होतो. ते बाबा घरात येताच प्रवीण त्यांना म्हणाला,
काय रे थेरड्या, आलास का?
त्यावर ते बाबा म्हणाले, हा आलोय, कोण आहेस तू? त्यावर प्रवीण म्हणाला,
मुंजा आहे मी, मुंजा.
त्यावर ते बाबा म्हणाले, ठीक आहे, आता ह्या शरीराला सोड, तुझा काय मानपान असन तो आम्ही तुला देऊ. त्यावर प्रवीण म्हणाला, मला नरबळी पाहिजे. ते बाबा म्हणाले, हे सोडून काही पण माग. पण प्रवीण ऐकायला तयार नव्हता. त्यांनी प्रवीणला अंगारा लावला. खरं तर ते बाबा सिद्ध पुरुष होते. त्यांच्याकडे महाप्रचंड शक्ती होती. त्यांच्यासमोर त्या मुंजाचं काहीच चालणार नव्हतं. पण मुंजाकडे पण भरपूर शक्ती असते एवढं मात्र लक्षात ठेवा. जसाच त्या बाबांनी प्रवीणला अंगारा लावला तसाच प्रवीण जोरजोरात ओरडायला लागला. मग शेवटी एका बकऱ्याचा बळी दिला आणि त्या मुंजाने प्रवीणला सोडलं. पण हे सगळं माझ्या डोळ्यांसमोर झालं होतं आणि माझ्या मित्रावर जे संकट होतं ते फक्त माझ्यामुळेच होतं हे मला कळून चुकलं. पण प्रवीण आता पूर्णपणे बरा आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ह्या चॅनलवर तुमच्यासाठी असेच आगळे वेगळे भूताचे अनुभव येत असतात.